सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 20 ऑक्टोबर 2025 सोमवार दिवशी नरक चतुर्दशीचा दिवस आलेला आहे. दिवाळीचं पहिलं अभ्यंग स्नान आपण याच दिवसापासून सुरू करत असतो. खरं तर वसुबारसेलाच आपण लेकरा बाळांना उटणं लावून आंघोळ घालत असतो, पण शास्त्रानुसार अभ्यंग स्नान करण्याचा दिवस हा नरक चतुर्दशीचाच असतो. अभ्यंग स्नानात प्रथम डोक्यापासून पायापर्यंत तेल लावावं आणि एक 15-20 मिनटं किंवा अर्धा तास ते तेल आपल्या अंगाला, शरीराला मुरू द्यावं. नंतर तुम्ही उटणं लावत असाल किंवा काही लोक घरच्या घरी बेसन पीठ, दूध, हळद वगैरे मिक्स करून असं घरच्या घरी उटणंसुद्धा तयार करतात आणि ते सुद्धा अंगाला लावलं जातं. चोळून छान असं आंघोळ घातलं जातं. अर्धी आंघोळ झाली की घरातल्या महिला पुरुष लोकांना ओवाळत असतात. आई असू दे, पत्नी असेल आपल्या पतीला ओवाळते, आई असेल आपल्या मुलांना ओवाळते. तर अशा पद्धतीने अर्धवट आंघोळ झाली की मग पत्नीने किंवा आईने आपल्या मुलांना किंवा पतीला ओवाळलं जातं आणि मग छान स्नान करून स्वच्छ नवीन कपडे घालून देवाला नमस्कार केला जातो. यालाच दिवाळीचं अभ्यंग स्नान म्हटलं जातं. तर अभ्यंग स्नान करताना आंघोळीच्या पाण्यात जरूर काही वस्तू टाकाव्या. यामुळे आपल्यामधील किंवा आपल्या आजूबाजू जी नकारात्मकता असते, शत्रुदोष असतात, ते संपूर्ण नष्ट होतात आणि देवांची, माता लक्ष्मीची आपल्याला अखंड कृपा प्राप्त होत असते. त्याचबरोबर नरक चतुर्दशीला बरेचसे लोक कारेट म्हणजे चिरोटे, बऱ्याच ठिकाणी याला वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. या फळाला नरक चतुर्दशीच्या दिवशी आपण आपल्या उजव्या अंगठ्याने ते फळ फोडत असतो. म्हणजे आपल्यातील किंवा आपल्या आजूबाजू असणाऱ्या अहंकार रूपी नरकासुराचं एक प्रतीक म्हणून आपण या फळाला पायाखाली फोडत असतो, चिरडत असतो. म्हणून नरक चतुर्दशीला सर्वांनी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत चिरोट, कारेट बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या नावाने या फळाला ओळखलं जातं. हे फळ अभ्यंग स्नान झाल्या झाल्या आपण जरूर उजव्या पायाच्या अंगठ्याने आपल्याला हे फळ फोडायचं आहे. तर नरक चतुर्दशीला चिबडं, चिरोटे, कारट का फोडले जातात? तर हे फळ कळवट असतं. आपल्या आजूबाजू आपल्यामधील राक्षसी कळवटपणा नष्ट करावा, काढून टाकावा, आपल्यातील वाईट गुणांचा नाश व्हावा म्हणून आणि नरकासूर समजून आपण उजव्या पायाच्या अंगठ्याने हे चिबडं अभ्यंग स्नानानंतर बाथरूमच्या बाहेर किंवा काही लोक तुळशी वृंदावनाच्या बाजूला सुद्धा हे फळ फोडण्याची जुनी प्रथा आहे. घराबाहेर फोडण्याची जुनी प्रथा आहे. काही ठिकाणी अभ्यंग स्नान झालं की बाथरूममधून बाहेर येताच आई असेल, पत्नी असेल, उजव्या पायाच्या म्हणजे मुलांना किंवा पतीला हे फळ फोडायला नक्कीच लावते. तिचं अभ्यंग स्नान झालं की ती स्वतःसुद्धा उजव्या पायाच्या अंगठ्याने आपण हे फळ फोडायचं असतं. असं नाही की स्त्रियांनी या पायाने आणि पुरुष दादांनी या पायाने, सर्वांनी उजव्या पायाच्या अंगठ्यानेच आपल्याला नरक चतुर्दशीला अभ्यंग स्नानानंतर चिबडं हे कारेट हे फळ जरूर फोडायचं आहे. अभ्यंग स्नानानंतर हे फळ फोडण्याची आपली जुनी प्रथा परंपरा आहे. हे फळ फोडल्याने उजव्या अंगठ्याने, उजव्या पायाच्या अंगठ्याने हे फळ फोडल्याने आपल्या मनातील किंवा शरीरातील किंवा आजूबाजूतील नरकासुरांचा नाश होतो. म्हणून अभ्यंग स्नान झाल्यानंतर नरक चतुर्दशीच्या दिवशी अभ्यंग स्नान झाल्यानंतर चिरोट, चिबड, कारेट बऱ्याच ठिकाणी या फळाला वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं. तर हे फळ नक्की फोडा. लहान लेकरांकडून जरी महिलांनो दादांनो फोडून घेतलं तरीही चालेल. नंतर ते फळं एका कागदात गुंडाळा आणि कचऱ्याच्या डब्यात टाकून द्यायचं आहे. तर 20 ऑक्टोबर 2025 सोमवार दिवशी नरक चतुर्दशी अभ्यंग स्नानाचा शुभ मुहूर्त पहाटे 5 वाजेपासून ते सूर्योदयापर्यंत म्हणजे 6 वाजून 44 मिनिटांपर्यंत हा अभ्यंग स्नानाचा शुभ मुहूर्त आहे. लहान लेकरं असतात तर लहान लेकरांना थोडासा उशीर झाला तरी पण 7 वाजेच्या आत आपल्या घरातील अभ्यंग स्नान आपल्याला नक्कीच करून घ्यायचे आहे. महिलांनो, दादांनो याची काळजी घ्यायची आहे की आपल्या घरातील सर्वांचे अभ्यंग स्नान हे सूर्योदयाच्या आधीच व्हायला हवे. घरात सगळीकडे दीप पंत्या लावतात, घर प्रकाशाने उजळून निघते या दिवशी आणि मग आपण अभ्यंग स्नान करत असतो. या दिवशी नरक चतुर्दशीच्या दिवशी जी व्यक्ती उशिरा उठेल तो नरकात जातो अशी समजूत आहे, असं शास्त्रात म्हटलेलं आहे. म्हणून नरक चतुर्दशीच्या दिवशी सर्वांनी लवकर उठावं आणि ब्रह्ममुहूर्तावर किंवा सूर्योदयाच्या आत अभ्यंग स्नान जरूर करावं. तर नरक चतुर्दशीला आपण उटणे लावून आंघोळ करतो. उटण्याचे काय महत्त्व आहे? तर मनुष्य आहे आपण, सर्वच मनुष्य कोणत्या ना कोणत्या प्रकारे आपल्या जीवनात नरकवास भोगतच असतो. कोणाच्या घरात आजाराचा नरक तर कोणाच्या घरात कटकटीचा नरक, आर्थिक नरक, या प्रकारचे अन्य नरक मनुष्य भोगतच असतो. या दिवशी जर आपण उटणे लावून स्नान केले तर आपल्या शरीरावर चढलेल्या नरकाचा गंज निघून जातो, आपले मन, आत्मा, शरीर हे पवित्र होते आणि जिथे पवित्रता असते तेथे परमेश्वर वास करत असतो. म्हणून उठणं लावून या दिवशी अभ्यंग स्नानाला खूप महत्त्व आहे. वर्षातलं हे सर्वात मोठं अभ्यंग स्नान असतं दिवाळीचं आणि मग आपण लक्ष्मीपूजनाला सुरुवात करत असतो. उठणे या शब्दाचा अर्थ म्हणजे उठणे, म्हणजे उठा, जागे व्हा. आपले मन, आत्मा, शरीर एवढं पवित्र करा की प्रत्यक्ष आपल्या स्वामींनी, प्रत्यक्ष परमेश्वराने त्यात वास केला पाहिजे. म्हणून उठणं लावून अभ्यंग स्नान सूर्योदयाच्या आधी करणं नरक चतुर्दशीला खूप महत्त्वाचं आहे. नरक चतुर्दशीच्या दिवशी श्रीकृष्णाने नरक चतुर्दशीला 16,000 स्त्रियांची बंदिवासातून मुक्तता केली. म्हणजे नरकासूर या राक्षसापासून 16,000 स्त्रियांची बंदिवासातून मुक्तता केली आणि राजधानीत घेऊन आले. राजधानीत त्या स्त्रिया परत आल्या तेव्हा सर्व लोक त्या स्त्रियांकडे कुदृष्टीने, वाईट दृष्टीने बघू लागले. स्त्रियांच्या मनात आले, आमची काय चूक आहे, आमची अशी स्थिती का व्हावी, असे म्हणून त्या स्त्रियांनी आपल्या माना खाली घातल्या. भगवान श्रीकृष्णांना ते सर्व काही समजले. त्यांनी त्या स्त्रियांना उठणं लावून आंघोळ करायला म्हणजे स्नान करायला सांगितले व तुम्ही आतापर्यंत भोगलेल्या नरकाला उटण्याने लावून स्वच्छ करा असा आदेश दिला. त्याप्रमाणे त्यांनी तसं अभ्यंग स्नान केलं. यानंतर श्रीकृष्णाने सर्वांसमोर त्या स्त्रियांना प्रतिष्ठा मिळवून दिली, ती म्हणजे मी तुम्हाला पत्नी रूपात स्वीकार करत आहे असं म्हणताच त्या स्त्रियांचा, सर्व स्त्रियांचा माना वरती झाली, त्यांना प्रतिष्ठा, मान, सन्मान मिळाला. त्यानंतर त्या सर्व स्त्रियांनी उटण्याने स्नान केले. यामुळे त्यांचे मन, आत्मा, शरीर पवित्र झाले. म्हणून नरक चतुर्दशीला उटणं लावून स्नानाला खूप महत्त्व आहे. महिला असतील, पुरुष दादा, लहान लेकरांपासून सर्वांनी उटणं लावून आंघोळ जरूर करावं. अश्विन वद्य चतुर्दशीला सत्यभामा आणि श्रीकृष्णांनी मिळून नरकासुराचा वध केला. बंदीशाळेतील स्त्रिया मुक्त झाल्या. त्या प्रित्यर्थ सगळीकडे आनंदोत्सव, दीपोत्सव साजरा केला गेला. म्हणून दिवाळीचा सण आपण सर्व मिळून आनंदाचा हा सण साजरा करत असतो आणि पहिलं अभ्यंग स्नान करत असतो. या दिवशी सर्वांनी सूर्योदयाच्या आधी स्नान करण्याचा जरूर प्रयत्न करा. जी व्यक्ती या दिवशी लवकर उठून स्नान करत नाही त्या व्यक्तीवर माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होत नाही. या दिवसाच्या अभ्यंग स्नानाचे फायदे मिळत नाही, लाभ मिळत नाही. स्नान करण्याच्या पाण्यात काही वस्तू महत्त्वाच्या जरूर टाकाव्या. महिलांनो, याची काळजी नक्की आपणच घ्यायची आहे. तर मुलं किंवा पतिदेव किंवा घरातली इतर व्यक्ती अभ्यंग स्नान करत असतील तर आपण उठणं, तेल वगैरे तर लावतोच, पण त्या अभ्यंग स्नानाच्या पाण्यात जरूर काही वस्तू नक्कीच टाकाव्या. यामुळे आपल्याला जी काही लक्ष्मी मातेची कृपा मिळते ती आयुष्यभर पुरते, म्हणजे वर्षभर आपल्या आयुष्यात कशालाच कमी उरत नाही आणि कुठलीच शत्रू वगैरे आपल्याला पीडा देऊ शकत नाही. सर्व शत्रूंचा नाश होतो. नरक चतुर्दशीच्या दिवशी अभ्यंग स्नान करताना आंघोळीच्या पाण्यात या वस्तू जरूर टाका. यातील एक का होईना वस्तू जरूर टाका. अभ्यंग स्नानाचं पुण्य फळ आपल्याला मिळत असतं. तर या दिवशी आंघोळीच्या पाण्यात एक का होईना 1-2 आंब्याची पानं टाकायची आहे. प्रत्येकाने हा उपाय वेगवेगळा करा. महिलांनो, तुम्ही पाणी घेतलं, मुलांना तेच दिलं असं करू नका. लहान लेकरं जरी असले, प्रत्येक मनुष्याचे ग्रहमान हे वेगवेगळे असतात, म्हणून उपाय सेवा करताना वेगवेगळं आंघोळीचं पाणी घ्यायचं आहे आणि वेगवेगळी आंब्याची पानं टाकून आंघोळ करा. एखादं तुळशीपत्र असेल आंघोळीच्या पाण्यात जरूर टाका. एक आंब्याचं पान टाका, एक तुळशीपत्र टाका, गुलाबजल असेल, गंगाजल असेल, तीर्थक्षेत्री अभ्यंग स्नान केल्याचं आपल्याला पुण्यफळ मिळणार आहे आणि गुलाबजलाने माता लक्ष्मी आपल्याकडं आकर्षित होणार आहे. गुलाबजलाची बाटली घेऊनच या. आपण जेव्हा उठणं ओलं करतो, काही ठिकाणी तेलाने उठणं ओलं केलं जातं आणि मग अंगाला लावलं जातं. काही ठिकाणी तेल लावून मालिश करतात अंगाला आणि उठणं ओलं करताना त्यात गुलाबजल म्हणजेच रोज वॉटर टाकलं जातं. तुमच्याकडं जशी पद्धत आहे तशा पद्धतीने करा, पण आंघोळीच्या पाण्यात थोडं का होईना गुलाबजल टाका, गंगाजल टाका, थोडंसं गोमूत्र असेल ते जरी टाकायचं असेल तुम्ही टाकू शकता. नसल टाकायचं चिमूटभर हळद टाका. हळद जरी उठण्यात असेल तुमच्या तरी पण चिमूटभर हळद जरूर टाका. लक्ष्मी नारायणांचं स्मरण करा, प्रार्थना करा आणि मग चिमूटभर हळद टाका. एक आंब्याचं पान, एक तुळशीपत्र, चिमूटभर हळद, गंगाजल, गुलाबजल. अभ्यंग स्नान करत आहोत महिलांनो, दादांनो आपण. दिवाळीचं सर्वात मोठं अभ्यंग स्नान, वर्षातलं सर्वात मोठं अभ्यंग स्नान. जरी वेळ लागत असेल करा, या गोष्टी जरूर करा. इतकं पुण्यफळ मिळणार आहे की वर्षभर तुमच्या आयुष्यात कशालाच कमी पडणार नाही. लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, आरोग्यासाठी, आरोग्य प्राप्तीसाठी या गोष्टी अभ्यंग स्नानात जरूर टाका. नरक चतुर्दशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात या 5 वस्तू तर मी म्हणते नक्की टाका. आंब्याचं पान, तुळशीचं एक पान, गंगाजल, गुलाबजल, हळद, आवळ्याचा थोडासा रस असेल तर जरूर टाका. यामुळे लक्ष्मी मातेची आणि श्रीहरी विष्णूंची कृपा आपल्याला मिळत असते. आंब्याची पानं तर शुभतेचे प्रतीक आहे. मंगल प्रसंगी आंब्याच्या पानांचे खूप महत्त्व आहे. दिवाळीला आपण तोरणं लावतो किंवा शुभ सणावाराला तोरणं लावतो. आंब्याच्या पानांशिवाय आपला सणवार पूर्ण होत नाही, आपल्या घरातील लग्न कार्यसुद्धा पूर्ण होत नाही. मग दिवाळीचं अभ्यंग स्नान कसं बरं पूर्ण होईल? म्हणून आंब्याचं पान टाका, तुळशीचं पान टाका, गंगाजल, गुलाबजल, हळद, आवळ्याच्या रसाचे 2 थेंब या सर्व वस्तू लहान लेकरांपासून मोठ्यांपर्यंत जरूर आंघोळीच्या पाण्यात टाका आणि मग अभ्यंग स्नान करा. बघा वर्षभर तुम्हाला कशाला कमी पडते का नाही, तुम्हीच मला सांगाल, ताई खूप छान उपाय सेवा आहे. लक्ष्मी नारायणांची इतकी कृपा प्राप्त होईल तुम्हाला आणि तुमच्या आजूबाजू जे नरकासूर असतील सर्वांचा नाश होईल. कुठलाच शत्रू तुम्हाला वर्षभर कुठलीच पीडा देऊ शकणार नाही. तुमच्या मनात नकारात्मक भाव असतील, काही निगेटिव्ह विचार येत असतील, कुठली बाधा असेल, आरोग्य नीट नसेल, या सर्व गोष्टींचा जर नाश करायचा असेल तर नरक चतुर्दशीला असं अभ्यंग स्नान जरूर करा. जरी तुम्ही छान उठणं वगैरे लावत आहात तेल लावून तर जरूर आंघोळ करा. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी तेल लावा. थोडा वेळ तेल मुरू द्या शरीराला, नंतर आपण उठणं लावून अभ्यंग स्नान करा. पण आंघोळीच्या पाण्यात या सर्व गोष्टी वस्तू जरूर टाका. कुठलाच नरकासूर तुमच्या आजूबाजू उरणार नाही, सर्व शत्रूंचा जरूर नाश होईल. त्याचबरोबर महिलांनो, दादांनो, यावेळी नरक चतुर्दशी म्हणजेच आश्विन अमावस्या ही सोमवती अमावस्या म्हणून सुद्धा आलेली आहे. सोमवारी अमावस्या दुपारी 3:44 प्रारंभ होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी 21 ऑक्टोबर मंगळवार रोजी सायंकाळी 5:54 ही अमावस्या तिथी समाप्त होणार आहे. बरेचसे लोक आपल्या घरावरून, मुलाबाळांवरून, गाडीवरून नारळ ओवाळून टाकतात, पण कृपया सर्वांनी 20 तारखेला कुणीच नारळ वगैरे ओवाळून फोडू नका. सोमवारी आपण नारळ कधीच फोडत नाही, म्हणून तुम्हाला घरावरून, मुलांवरून, गाडीवरून जरूर ओवाळून टाका. मी म्हणत नाही, अमावस्या तिथीच असते लक्ष्मी मातेची सेवा करण्यासाठी, लक्ष्मी नारायणांची सेवा पूजा करण्यासाठीचीच ही तिथी असते आणि आपल्या घराची इडापिडा दूर करण्याची सुद्धा ही मोठी तिथी असते. आणि वर्षातली सर्वात मोठी अश्विन अमावस्या म्हणजे लक्ष्मी पूजनाची अमावस्या आहे. आपल्या घराची आधी इडापिडा दूर करा आणि मग लक्ष्मी मातेला आपल्याला स्वागत करायचं आहे, आव्हान करायचं आहे. तर तुम्हाला नारळ फोडायचे असतील, घरावरून नारळ ओवाळून टाकायचं असेल, मुलांवरून ओवाळून टाकायचं असेल, वाहन असेल 2 चाकी 4 चाकी तर ओवाळून टाकायचं असेल नारळ, तर मग 21 ऑक्टोबर 2025 लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मंगळवारी तुम्ही नारळ जरूर फोडू शकता. संध्याकाळी 5:54 अमावस्या तिथी असणार आहे. अमावस्या संपण्याच्या आत आपल्याला नारळ ओवाळून टाकायचा आहे. तुम्ही म्हणाल मग लक्ष्मीपूजन अमावस्या तिथी संपल्यावर चालेल का?
तर हो, आपण लक्ष्मीपूजनाच्या वेळी नारळ ओवाळून टाकू नका. आपण लक्ष्मीपूजन संध्याकाळी करणार आहोत, कारण जी तिथी सूर्योदय बघत असते ती संपूर्ण दिवस रात्र मानली जाते. म्हणून शास्त्रानुसार 21 ऑक्टोबर रोजीच आपण लक्ष्मीपूजन करणार आहोत. पण आपल्या घरावरील इडापिडा काढण्याची वेळ ही दुपारपर्यंतच आहे, म्हणून दुपारीच आपण नारळ वगैरे ओवाळून टाकायचे आहे. तुम्हाला नारळ ओवाळून टाकायचं असेल घरावरून, मुलांवरून, गाडीवरून, तर 21 तारखेला दुपारी 12 वाजेच्या आत जरी तुम्ही नारळ ओवाळून टाकलं घरावरून, मुलांवरून, गाडीवरून किंवा इतर तुमचं दुकान वगैरे असेल, व्यवसाय असेल, तर तुम्ही त्यावरून नारळ ओवाळू शकता. दुपारी 1-2 वाजले दुपारचे तरीही चालेल, पण संध्याकाळी 4 वाजेनंतर आपण लक्ष्मीपूजनाची तयारी करणार आहोत. लक्ष्मीपूजनाची तयारी होण्याच्या आत आपण या सर्व गोष्टी करून घ्यायच्या आहे. म्हणून नारळ ओवाळायचा असेल तुम्हाला तर मग दुपारीच ओवाळून टाकून द्या, एखाद्या डस्टबिनमध्ये टाका, कुणाच्या पायाशी येणार नाही, आपल्यामुळे कुणाला त्रास होणार नाही याची नक्की काळजी घ्या. अमावस्या तिथी अशी असते की सर्व इडापिडा उतरवण्याची स्थिती आहे, पण आपली इडापिडा आपण जर कुणाच्या पायाशी दिली तर आपली इडापिडा कधीच उतरत नाही. म्हणून नारळ फोडा, मी म्हणत नाही फोडा, 4 रस्त्यावर वगैरे सुद्धा लोक नारळ टाकतात, पण एखाद्या कोपऱ्यात टाका. लहान लेकरं वगैरे ये जाय करतात, आपण येतो जातो, कुणाच्या पायाशी येईल असं करू नका. डस्टबिनमध्ये टाका, कचऱ्यात टाका, पण नारळ जरूर ओवाळून टाका. 21 तारखेला नारळ ओवाळून टाका. तर नरक चतुर्दशीच्या दिवशी अभ्यंग स्नान कसं करावं, आंघोळीच्या पाण्यात कोणत्या वस्तू आपण टाकायच्या आहे. अभ्यंग स्नान झाल्यावर चिरोट म्हणजे ते कारट आपण फोडत असतो, नरकासूर स्वरूप आपण त्या राक्षसाचा नाश करतो. तर उजव्या पायाच्या अंगठ्यानेच आपल्याला नरकासूर म्हणजे आपल्याला चिबडं फोडायचं आहे, नाश करायचा आहे. आपल्यातील किंवा आपल्या आजूबाजू जो नरकासूर असतो, शत्रू असतो, त्याचा नाश करण्यासाठी आपण नरक चतुर्दशीला अभ्यंग स्नान केल्यानंतर चिरोट कारट फोडत असतो. तर आपण अभ्यंग स्नान झाल्यानंतर तुम्ही घराच्या बाहेर फोडू शकता किंवा तुम्ही बाथरूमच्या बाहेर सुद्धा फोडू शकता. महिलांनो, उद्या नरक चतुर्दशीचा दिवस, उठल्याबरोबर ब्रह्ममुहूर्तावर उठून अभ्यंग स्नान करा आणि सोमवार आहे, आंघोळीच्या पाण्यात मी ज्या वस्तू सांगितलेल्या आहे त्या नक्की टाकून आंघोळ करा, कुठलेही दोष लागणार नाही. असं म्हटलं जातं की सोमवारी महिलांनी डोक्यावरून पाणी घेऊ नये, पण नरक चतुर्दशीला संपूर्ण स्नान अवश्य करावे. डोक्यापासून पायापर्यंत नीट आपल्याला अभ्यंग स्नान करायचं आहे. म्हणून आपल्याला केससुद्धा, सर्वांना केससुद्धा धुवायचे आहे आणि आंघोळीच्या पाण्यात आंब्याचं पान, तुळशीचं पान, हळद, गोमूत्र किंवा गंगाजल आणि गुलाबजल या गोष्टी जरूर टाका, कुठलेही दोष लागणार नाही. उलट आपल्याला संपूर्ण अभ्यंग स्नानाचं, दिवाळी अभ्यंग स्नानाचं संपूर्ण फळ मिळणार आहे. नरक चतुर्दशीला 14 दिवे लावण्याची आपली जुनी परंपरा आहे. काही महिला सकाळी लावतात, काही महिला संध्याकाळी. तर महिलांनो, तुमची जशी परंपरा आहे ना, काही ठिकाणी सकाळी अभ्यंग स्नान झालं की लगेच 14 दिवे सूर्योदयाच्या आधी आपल्या दाराशी किंवा सगळीकडं अगदी 14 दिव्यांनी लखलखाट केला जातो. काही महिला नरक चतुर्दशीच्या संध्याकाळी प्रदोष काळात 14 दिवे लावत असतात आणि त्यात एक चौमुखी दिवा दक्षिणेकडे यमदेवांसाठी जरूर लावा. ज्यांचं काल म्हणजे धनत्रयोदशीला यमदीपदान राहून गेलेलं असेल काही कारणास्तव, तर उद्या जरी तुम्ही एक चौमुखी दक्षिणेकडं दिवा लावून दिला मुख्य दरवाजाबाहेर, आयुष्यातील नरक यातना असतील, नरक यातना प्रत्येकाला मी तुम्हाला सांगितलं काही ना काही नरक यातना आपण भोगतच असतो. काहींना पैशांविषयी, आरोग्याविषयी, शिक्षण, नोकरी, असा कुठलाच मनुष्य नाही की त्याला यातना नाही. पण आपण जर अशा शुभ तिथींना काही सेवा केल्या तर खरंच नरक यातनेतून आपल्याला 99% नक्कीच आपल्याला म्हणजे मुक्तता मिळत असते. म्हणून नरक यातना संपण्यासाठी एक चौमुखी दिवा आणि मुलांच्या अडीअडचणी असतील तर प्रत्येक आईने एक चौमुखी दिवा दक्षिणेकडं दरवाजाबाहेर, मुख्य दाराबाहेर जरूर लावायचा आहे. तर तुम्ही सकाळी लावू शकता किंवा संध्याकाळी प्रदोष काळात सुद्धा लावू शकता. मातीची चौमुखी पंती घेतली, सगळीकडं दिवे लावून घ्या. एक मातीची पंती घ्या, दुहेरी 4 वाती टाका, तिळाचं, मोहरीचं किंवा देवांसाठी जे तेल वापरता ते तेल टाका आणि मुख्य दाराशी काहीतरी आसन द्या आणि हळदी कुंकू वाहून पूजा करा त्या दीपदानाची आणि दक्षिणेकडं हात जोडून नमस्कार करा आणि मग घरात यायचं आहे. नंतर तो दिवा तुम्ही पाण्यात विसर्जित करा किंवा धुवून चून पुन्हा वापरू शकता. असं नाही की तुम्ही यमदेवांसाठी दिवा लावला मग तो दिवा वापरायचाच नाही. कणकेचा दिवा लावत असाल एखाद्या झाडाखाली ठेवून द्या, चिमणी पाखरं खातील, त्यांचं पोट भरेल, पितृदोषातून सुद्धा मुक्तता मिळेल. म्हणून एक कणकेचा दिवा लावा किंवा चौमुखी मातीची पंती लावली चालेल, पण उद्या सकाळी किंवा संध्याकाळी. आता सकाळी लावायचा तर सूर्योदयाच्या आधी लावा आणि नाही जमलं एवढ्या सकाळी सकाळी, लहान लेकरं कामं बिमं असतात, तर मग संध्याकाळी प्रदोष काळात जरी शांततेत लावला ना तरीही चालेल महिलांनो. पण असा एक चौमुखी दिवा उद्या नक्की लावा. धनत्रयोदशीला दीपदान राहून गेलं असेल तर उद्या जरी केलं आणि जरी काल केलं असेल तुम्ही उद्यासुद्धा करा. खूप छान अनुभव येतील तुम्हाला. जे काही घरात अडीअडचणी असतील, काही यातना असेल, त्रास असेल, कुणालाच सांगता येत नाही, अशा अडीअडचणीसुद्धा बऱ्याच लोकांना असतात. तर उद्या नरक चतुर्दशीला असा एक दिवा जरूर लावून द्या. सगळीकडं घरात सगळीकडं लखलखाट करा.
त्याचबरोबर नरक चतुर्दशीला म्हणजे सोमवती अमावस्येला मी सांगितलं, घरावरून एक नारळ ओवाळून टाका. सोमवारी आपण नारळ फोडत नाही. तुम्ही 21 ऑक्टोंबरला मंगळवारी लक्ष्मीपूजनच्या दिवशी लक्ष्मीपूजनाची तयारी करण्याच्या आधी घरावरून, मुलांवरून, पतीवरून एक एक नारळ ओवाळून फेकून दिलं तरी चालेल. आता एवढे नारळ परवडत नाही. नारळ 40-50 रुपयाला एक झालेलं आहे. एक नारळ घ्या, मुख्य दरवाजावरून ओवाळून घ्या 7 वेळा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. वरच्या चौकटीपासून खालच्या उंबरठ्यापर्यंत नीट शांततेत ओवाळून घ्यायचं आहे. तुम्हाला काय त्रास आहे, चिंता आहे, अडीअडचणी सांगा स्वामींना आणि नारळ ओवाळून घ्या आणि डस्टबिनमध्ये टाकून द्या. आपण त्याच घरात राहतो, घराची इडापिडा जाणार म्हणजे आपली तर नक्कीच जाणार आहे. म्हणून एक नारळ फक्त घरावरून जरी ओवाळून टाकला, आता ज्यांना परवडताय नारळ त्यांनी नक्कीच प्रत्येकावरून एक एक नारळ ओवाळून टाका. ज्यांना नाही परवडत एक नारळसुद्धा इतकं सोन्यासारखा अनुभव देऊन जाईल तुम्हाला. त्याचबरोबर नरक चतुर्दशीला सर्व नरक यातनेतून मुक्त होण्यासाठी पिंपळाखाली सुद्धा दिवा लावायचा आहे. उद्या तुम्ही पिंपळाला स्पर्श सुद्धा करू शकता. नरक चतुर्दशीला तुम्ही पिंपळाला जरी स्पर्श केला तरीही चालेल किंवा लांबून नमस्कार करा, पण पिंपळाच्या झाडाखाली जरूर जाऊन या आणि तुमची जी इच्छा आहे, लक्ष्मी नारायण वास करतात आणि पिंपळाला नमस्कार करा, एक दिवा लावा, एक गुळाचा खडा ठेवा आणि मग घरी यायचं आहे. हनुमान मंदिर असेल तर एक दिवा हनुमान मंदिरात सुद्धा जय श्रीराम बोलून लावून या. यामुळे सर्व नरक यातना, त्रास, अडीअडचणी, बाधा नष्ट होऊन सुख समृद्धी, आरोग्याची आपल्याला प्राप्ती होते. गरिबांना दान करता आलं दान करा. गाईला नैवेद्य ताजी चपाती गूळ तूप लावून खाऊ घालता आली तुम्हाला तर नक्कीच खाऊ घाला. या नरक चतुर्दशीला जेवढे उपाय होतील, सेवा होईल तेवढे नक्कीच करा. पण चुकूनसुद्धा कुणाचं मन दुखेल, कुणाला आपल्यामुळे त्रास होईल अशा गोष्टी या दिवशी चुकूनसुद्धा करू नका, नाहीतर मग तुमच्या पापांमध्ये 14 पटीने भर होणार आहे. म्हणून चुकूनसुद्धा आपल्यामुळे कुणाचं मन दुखेल असं तर कधीच वागू नये. सर्वांशी नीट गोड बोललं तर आपल्याला गोडावाच मिळतो, कडू बोललं तर कडवाच मिळतो आपल्याला. म्हणून उद्या तर नक्कीच कोणाचंच मन दुखवू नका. वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून हा दिवस नरक चतुर्दशीचा दिवस आपण साजरा करत असतो. सर्व वाईट गोष्टींचा आपल्या आजूबाजू जे नरक असतील, नरक यातना म्हणजे नरकासूर असतील, शत्रू असतील, त्यांचा नाश होण्यासाठीचाच हा दिवस असतो. आपल्या मनात काही निगेटिव्हिटी असेल, संपूर्ण उठणं वगैरे लावून असं छान अभ्यंग स्नान करा आणि लगेच देवांना नमस्कार करा. सर्व निगेटिव्हिटी तुमच्या आतमध्ये असेल, बाहेर असेल, संपून जाईल आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. असा हा सुंदर दिवस असतो. लक्ष्मी पूजनाचा आदल्या दिवसाचा दिवस इतका सुंदर असतो की सर्व नरक यातनेतून आपण मुक्त होतो आणि दुसऱ्या दिवशी लक्ष्मी पूजन साजरं करत असतो.
नरकासुराचा वध देवी सत्यभामा आणि श्रीकृष्णांनी केला होता. याच दिवशी जेव्हा जेव्हा महिषासूर, नरकासूर राक्षस त्रासांची सीमा पार करतात तेव्हा तेव्हा देवी महाकाली देवी देवतांमध्ये संचार होऊन अशा राक्षसांचा नाश करत असते. म्हणून नरक चतुर्दशीला अभ्यंग स्नान झाल्यानंतर देवांची पूजा करावी. <coughs> सॉरी, मंदिरात दर्शनास जावे. गणपती बाप्पांचं, श्रीकृष्णांचं देवी मंदिर, महाकाली मंदिर असेल या दिवशी श्रीकृष्ण पूजनाबरोबर महाकालीचे सुद्धा पूजन करण्याची काही ठिकाणी जुनी परंपरा आहे. म्हणून जेव्हा जेव्हा असे नरकासूर किंवा महिषासूर त्रास देतात, देवी महाकाली कोणत्या ना कोणत्या देवांमध्ये संचार होऊन त्या राक्षसांचा नाश करत असते आणि महाकालीची सर्व देवी देवतांची कृपा आपल्याला मिळावी म्हणून देवांच्या मंदिरात उद्या जाऊन नक्की दर्शन घ्या. अभ्यंग स्नान करा, नवे कोरे कपडे घाला, छान शुभ रंगाचे आणि छान असं देवी देवतांचं दर्शन करायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला छान असं लक्ष्मीपूजन साजरं करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.